नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे. मी शेखर खैरनार, IBC इन्स्टिट्यूटचा डायरेक्टर आणि तुमच्यासाठी नेहमीप्रमाणे एक छान गुड न्यूज घेऊन आलोय. आणि यावेळी ती गुड न्यूज असणार आहे ज्या लोकांचं 10वी झालंय आणि त्या व्यतिरिक्त त्यांनी ITI केलंय. हो मित्रांनो, 10+ ITI साठी महाजेनकोने एक रिक्रुटमेंट अनाऊन्स केली आहे. लोकमत पेपरमध्ये त्याचं डिक्लेरेशन आलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 800 जागांसाठी म्हणून टेक्निशियन 3 या पदासाठी एक रिक्रुटमेंटची जाहिरात इथे दिलेली आहे आणि ऑफिशियल वेबसाईटवर याचे डिटेल्स लवकरच मिळतील. आचारसंहितेमुळे सध्या तरी ते डिटेल्स मे बी देणार नाहीयेत, काही दिवसानंतर ते डिटेल्स येतील, पण न्यूज कन्फर्म आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही 800 जागांसाठी म्हणून जर तुमचं 10+ ITI झालेलं आहे आणि तुम्ही उतरू इच्छित असाल तर तुम्हाला ही माहिती नक्कीच खूप कामाची आहे. त्यामध्ये तुम्हाला टोटल 800 पदं असणार आहेत. वेतन काय असेल, अभ्यास कसा असणार आहे, हे सगळं मी इथे डिस्कस करणार आहेच. या व्यतिरिक्त तुम्हाला सगळ्यात पहिले जाहिरात दाखवतो आणि जाहिरातीमध्ये जे नेहमी असतं किचकट काम जे असतं डॉक्युमेंटेशनचं, त्याच्याबद्दल मेन्शन केलेलं आहे की तुम्हाला सगळे डॉक्युमेंटची व्यवस्थित पूर्तता करणं गरजेचं आहे. त्यामध्ये काय काय असणार आहे, कोणकोणते रिझर्व्ड आहेत, हे सगळं तिथे मेन्शन केलेलं आहे. वेगवेगळ्या जातींसाठी किती रिझर्वेशन आहे, हे सगळं तुम्ही एकदा व्यवस्थित डिटेल बघून घ्या. मी त्याबद्दल जास्त फारसं बोलत नाहीये. आणि एकूण जागांबद्दल नक्की बोलूया. एकूण जागा 800 असणार आहेत. यामध्ये 800 टेक्निशियन 3च्या जागा आहेत आणि काही लिपिक पदाच्या जागा आहेत त्या 80 आहेत. त्याबद्दल पुढे तुम्हाला मेन्शन केलं जाणारच आहे. हे व्यवस्थित एकदा सगळ्यांनी बघून घ्यायचं, सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर करून घ्यायचे, कारण की डॉक्युमेंट्सची पूर्तता जर व्यवस्थित झाली नाही तर आपण पास होऊनही आपली रिक्रुटमेंट तिथे होत नाही. सो डॉक्युमेंट्स आधीच क्लिअर ठेवायचे. प्रिपरेशनसाठी तुम्ही प्रिपरेशन चालू करा, काही चांगले मार्गदर्शन घ्या. आम्ही सुद्धा पूर्ण तयारीत आहोत की तुम्हाला कशा पद्धतीने मार्गदर्शन करायचंय. पण हे सगळं करत असतानाही, हे सगळं झालेलं असतानाही जर डॉक्युमेंटची पूर्तता नसेल तर नक्कीच कुठेतरी गडबड होते. सो सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला व्यवस्थित चेक करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने जी रिक्रुटमेंट असणार आहे ती असणार आहे 800 पदांसाठी म्हणून. पुढे आपण बघूया या जाहिरातीबद्दल थोडं अजून ऍडिशनल. जे विभागाचं नाव आहे ते mahagenco आहे. राज्य सरकारच्या अंतर्गत हे सगळं येतं. वेबसाईट तुम्ही बघत असाल mahagenco.co.in, sorry mahagenco.in ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑफिशियल नोटिफिकेशन लवकरच बघायला मिळणार आहे. तुमचं जे कार्यस्थान असणार आहे ते महाराष्ट्र असणार आहे. महाराष्ट्रात तुम्हाला जॉब मिळणार आहे. पदाचे नाव तंत्रज्ञ 3 म्हणजे टेक्निशियन 3 साठी म्हणून तुम्ही इथे अप्लाय करत आहात. काही लोक लिपिक पदासाठी सुद्धा करणार आहेत. सो टेक्निशियन 3 साठी टोटल 800 जागा आहेत आणि लिपिक पदासाठी 80 जागा आहेत. अशा पद्धतीने टोटल 880 पदांची माहिती मी इथे सध्या देत आहे. त्यामध्ये तुम्हाला ITI असणं गरजेचं आहे. टेक्निशियन 3 साठी ITI हे कंपल्सरी असणार आहे. सो ITI असणं गरजेचं आहे. ते कुठल्याही तुम्ही याच्यातनं केलं असेल काही फरक पडत नाही, ITI असणं गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त अर्ज करण्याचा प्रकार ऑनलाईन असणार आहे. लवकरच त्या सगळ्या लिंक्स ओपन होतील. एकदा त्या लिंक्स ओपन झाल्या की आम्ही तुम्हाला लगेचच नोटिफाय करू. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवर टिक करा, म्हणजे जेणेकरून लगेच माहिती आली की लगेच तुम्हाला मिळते आणि त्याचा फायदा तुम्हाला लगेचच मिळवता येतो. त्यानंतर परीक्षा जी असणार आहे ती ऑनलाईन स्वरूपात असणार आहे. सो IBPS ही एक्झाम कंडक्ट करत असल्यामुळे नक्कीच काही लोकांनी ह्या आधी म्हणजे खरं तर ह्या भरती <coughs> सॉरी म्हणजे खरं तर आपण ह्या भरती प्रक्रियेसाठी गेल्या 3 वर्षापासून वाट बघत होतो, बरोबर. सो 3 वर्षापासून काही कोणी ही परीक्षा दिलेली नाहीये, पण याचा एक पॅटर्न नक्कीच फिक्स आहे, ज्यामध्ये काय काय विचारलं जाणार आहे हे सगळं मी तुम्हाला आता मेन्शन करणारच आहे. पण त्याआधी काही तुमचे बेसिक कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं आहे. जसं गणितासाठी तुम्हाला बेरीज, वजाबाकी या छोट्या छोट्या गोष्टी येणं गरजेचं आहे. त्याच्या तयारीला लागा मित्रांनो. आणि पुढच्या ऍडव्हान्स तयारीसाठी जर मदत लागली तर IBC institute तुमच्या पाठीशी खंबीर उभा आहे. नाशिकमध्ये आपण काम करतो. इथे मी तुम्हाला परीक्षेचं तुम्हाला एक टोटल स्वरूप दाखवतोय की ज्याच्यामध्ये 3 पेपर असणार आहेत. एक गणिताचा असणार आहे आणि एक बुद्धिमत्तेचा असणार आहे. गणितामध्ये तुम्ही बघत असाल तर 25 क्वेश्चन 25 मार्क असणार आहेत, बरोबर. आणि बुद्धिमत्तेमध्ये 2 प्रकार केले गेलेत, एकामध्ये व्हर्बल आहे आणि एक नॉन व्हर्बल आहे. व्हर्बल म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला वर्ड प्रॉब्लेम दिलेले असतील आणि ते तुम्हाला वाचून त्याच्यानंतर ते सॉल्व्ह करायचे आहेत, आणि नॉन व्हर्बल मध्ये आकृत्या दिलेल्या असतील आणि अशा पद्धतीने आकृत्यांना आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. व्हर्बल आणि नॉन व्हर्बल त्यांचेही 25-25 क्वेश्चन 25-25 मार्क अशा पद्धतीने जो पेपर असणार आहे तो असणार आहे 90 मिनिटाचा. 75 क्वेश्चन 75 मार्कांचा आणि 90 मिनिटांचा हा पेपर असणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा पेपर व्यवस्थित तिथे जर दिलात आणि जर तुम्ही त्या कट ऑफला अचीव्ह करू शकलात तर नक्कीच तुमचं सिलेक्शन खूप चांगलं असणार आहे. मी वेतनबद्दल बोलतो, वेतनही खूप छान आहे. म्हणजे इथे तुम्ही बघत असाल तर 28-29 हजार रुपये हे बेसिक पे असणार आहे तुमचं इन बिटवीन कुठेतरी. पण जर तुम्ही ऍक्च्युअल पेमेंट बघाल की हातात किती येतो तर तो तुम्हाला अराउंड 40-45 हजारापर्यंत पेमेंट हातात येतो. तर ही एक खूप छान गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. ही अपॉर्च्युनिटी, इतका सुंदर जॉब, इतका छान पेमेंट, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींसाठी आत्तापासून मेहनत घेणं फार गरजेचं आहे. आणि मेहनतीवर जर तुमच्या योग्य मार्गदर्शनाचा जर तिथे प्रभाव असेल तर नक्कीच तुमचं सिलेक्शन लवकर मिळेल. आणि त्यासाठी म्हणून IBC institute एक नवीन बॅच आता करत आहे विद्यार्थ्यांसाठी, ज्यामध्ये तुम्हाला टेक्निशियन 3 पदासाठी म्हणून जे 800 पदांची जागा आहे त्यासाठी ITIच्या विद्यार्थ्यांसाठी 10+ ITIच्या विद्यार्थ्यांसाठी मराठीमध्ये आपण बॅच घेणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेचे जे दोन प्रकार आहेत या दोन्ही प्रकारांवर आम्ही संक्षिप्त पद्धतीने तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवणार आहेत. आणि ही बॅच असणार आहे ऑफलाईन मित्रांनो, ऑफलाईन, कारण की ऑनलाईन मोडमध्ये बऱ्याच अडचणी येतात, विद्यार्थ्यांच्या अडचणी आपल्याला सॉल्व्ह करता येत नाही, त्यामुळे आपण ऑफलाईन पद्धतीने यावेळी बॅच घेण्याचं ठरवलेलं आहे. आणि ह्या ऑफलाईन बॅचेससाठी तुम्ही नाशिक रोड आणि अशोक स्तंभ अशा दोघी ठिकाणी अप्लाय करू शकतात. जिथे तुम्हाला वॅकन्सी मिळेल, म्हणजे जिथे सीट रिकाम्या मिळतील तुम्ही नक्कीच तिथे ऍडमिशन घ्या. IBC इन्स्टिट्यूटची ही जी बॅच आहे या टेक्निशियन 3 पदासाठी ती चालू होत आहे 25 मार्च पासून. 25 मार्च पासून संध्याकाळची ही बॅच असेल आणि जर बॅच फुल झाली तर संध्याकाळची, सकाळी आपण एक बॅच करण्याचा एक विचार करत आहोत. सध्या तरी संध्याकाळच्या बॅचचं शेड्यूल हे तुम्हाला मी सांगतोय. संध्याकाळी 7 वाजेपासून 9 वाजेपर्यंत ही एक बॅच असेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता हे सगळे विषय शिकवले जातील आणि आमच्या अनुभवी लोकांकडनं शिकल्यानंतर नक्कीच त्या गोष्टीचा तुम्हाला फायदा होईल. पण फक्त क्लासेस करून जर सिलेक्शन मिळत असतं तर खूप लोकांचं सिलेक्शन आजवर झालं असतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. याच्या पाठोपाठ म्हणजे ज्या तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळतंय त्याच्या पाठोपाठ तुम्हाला योग्य पद्धतीने अभ्यास, रिव्हिजन करणं, होमवर्क्स करणं, आम्ही जे एक्सरसाइजेस देऊ त्या करणं, या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. कारण की फक्त अनुभव महत्वाचा नसतो, त्याच्या पाठीमागे मेहनतही तितकी हवी असते. सो फक्त अनुभव नाही, जगतोय जगतोय, केलंय केलंय, पण महत्वाचं काय की त्याच्या पाठीमागे मेहनत किती होती. सो जर तुमच्या आमच्या अनुभवात तुमचं जर मेहनतीची जोड मिळाली तर नक्कीच तुमचं सिलेक्शन कुठेही जात नाही मित्रांनो. IBC institute नक्की तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे आणि सर्वतोपरी आम्ही प्रयत्न करणार आहे तुम्हाला वेगवेगळ्या एक्सरसाइजेस देणं, वेगवेगळ्या प्रकारचे IBPS पॅटर्नचे सगळे एक्झाम्पल्स घेणं, हे सगळं आम्ही नक्कीच करणार आहेत. पण त्यासोबत तुमची तयारीही तितकीच जोरदार असली पाहिजे आणि इतक्या जोरदार तयारीनुसार आपण परीक्षेला उतरणार आहोत की आपलं सिलेक्शन, आपली जागा कोणी हिरावूनच घेऊ शकत नाही. त्यामुळे तो प्रयत्न, जितका प्रयत्न आमचा असणार आहे तितकाच प्रयत्न तुमचाही ठेवा. भेटूया 25 तारखेला संध्याकाळी 7 वाजता नाशिक रोड ब्रांच इथे संध्याकाळची बॅच इथे चालू होत आहे. तर मी सगळ्यांची प्रतीक्षा करतोय, तुम्ही लवकर.